पनवेल येथे सुरू असलेल्या बस स्थानकातील कर्मचाऱ्यांच्या खरोखर खुर्च्या रिकामी आहे. कोणा गरजूसाठी असावीत कदाचित. नागरिक तिकिटासाठी तासन तास लाईनीत उभे. पनवेल अलिबाग विनाथांबा जलदसेवा तिकीट येथे मिळेल कसा मोठा बोर्ड लावला असून सर्व प्रवाशांना रांगेमध्ये तिकीट घेऊन बसमध्ये प्रवेश करावा व केवळ रांगेतल्या प्रवाशांना आरक्षित तिकीट मिळेल असे या बॅनरवर लिहिले आहे. मात्र ह्यासाठी तिकीट देणारे कर्मचारी तासन तास खुर्ची रिकामी ठेवून गायब हा प्रकार आज दिसून आला आहे. काम ते काम आहे, मात्र किती तास हे काम करायचे याचे भान काही कर्मचाऱ्यांना नाही, हे या प्रकरणाने दिसून आले. मनमौजी कारभार करत असलेले कर्मचारी फुकट फुल पगार घेत असून अशा आळशी कर्मचाऱ्यांना शासनाने तात्काळ योग्य चपराक बसवावी अशी येथील लाईनीत उभे असलेल्या नागरिकांची कैफियत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.